आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita शहर दिवसेंदिवस प्रगतीची मोठी झेप घेत आहे. मोठ्या इमारती, मॉल्स, दुकाने, हॉटेल्स आदींमुळे विट्याची किंमत वाढतच चालली आहे. जिल्हा सत्र न्यायालय, कॉलेज, MIDCमुळेही विट्यातील गर्दी वाढतच आहे. असे असताना विट्याची शान समजला जाणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक मात्र वाहतुकीच्या विळख्यात अडकलेला दिसतो. इथे सिग्नल यंत्रणा असून ती बंद असल्याने वाहतुकीवर नियंत्रण राहत नाही. वाहतूक पोलीस ही गर्दी नियंत्रित करण्यास असमर्थ आहेत. याचे कारण त्यांनाच माहीत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात बरोबर मध्ये एक आयलँड असावा व त्याला वळसा घालूनच चारही दिशांना जाण्याची सोय झाली तर गर्दी काही प्रमाणात नियंत्रणात राहील. पण पोलिसांनी ते मनावर घेतले तर? रस्त्यावर पट्टे ओढले आहेत तरीही काही वाहने पट्टा सोडून उभी राहत आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होत आहे. अगदी बसस्थानक ही खाजगी गाड्यांचे पार्किंग अड्डाच बनला आहे. तासन तास अनेक खाजगी वाहने बसस्थानक आवारात थांबून असतात. यावर कोणाचेच नियंत्रण नाही. शहरातून मोटरसायकल स्वार ट्रिपल सीट बिनधास्तपणे चालवत आहेत. पोलीस काय करतात याचे उत्तर कोणाकडेच नाही. मायणी रोड तर रोज 4 नंतर अर्धाच वापरता येतो. इथे खाद्यपदार्थ गाड्यावर येणाऱ्यांनी रस्त्यावरच बिनधास्तपणे वाहने उभी करून अडथळा आणणे हे नित्याचेच झाले आहे. कारण इथेही पोलिसांचा धाक नाही. Khanapur रोडवर रोज संध्याकाळी रस्त्यावरच खाजगी ट्रॅव्हल्स उभे असतात. स्थानिकांना याचा मोठा त्रास होत आहे, पण इथेही पोलिसांचे लक्ष नाही. karad रोडवरही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळापर्यंत अनेक वाहने नियम तोडून उभी असतात. इथेही पोलिसांचे दुर्लक्ष असते. त्यामुळे विट्यातील या बेशिस्त वाहतुकीवर पोलिसांचा धाकच उरला नसल्याचे चर्चा होत आहेत. त्यामुळे कधी काळी स्वच्छ व सुंदर शहर म्हणून ओळखले जाणारे Vita आता मात्र गलिच्छ स्वरूप प्राप्त करीत आहे, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.